तुमचं काय काय दुखत होतं?
माझ्या हाताला मुंग्या येत होत्या, ठणूक होता, चेहऱ्यावर सूज होती, गुडघे दुखत होते, खाली पाय बी पूर्ण असं धडक दुखत होतं माझं.
बरं, मग तुम्ही आतापर्यंत किती दवाखाने केले मॅडम?
मी मस्त नगरचा केला, श्रीरामपूरचा केला, पण मला त्याच्यापासून काही फरकच नाही पडला.
बरं, मग तुम्ही आतापर्यंत किती खर्च केला असेल साधारण?
साधारण तरी पन्नास एक हजार रुपये घातले मी.
बरं, मग सपोज तुम्ही तिकडे पन्नास एक हजार रुपये घालून पण तुम्हाला काही म्हणावा असा रिझल्ट आला नाही?
नाही नाही.
जर मी तुम्हाला ज्यावेळेस मागच्या वेळेस एक आठ ते दहा दिवसापूर्वी आलो होतो तुमच्याकडे आणि तुम्हाला हे आपल्या कंपनीचा अमृत रियांश अमृत ज्यूस दिलं, त्याच्यापासून तुम्हाला किती फरक पडला ते तुम्ही स्वतः सांगू शकता.
त्याच्यापासून मला बरंच लगे तिसऱ्या दिवशीच मला जाणवलं होतं ते, म्हणजे माझे ठणूक बिनूक मुंग्या बिंग्या बंद झाल्या.
बरं. बरं, म्हणजे तुम्हाला तिसऱ्या दिवशी त्याचा रिझल्ट आला?
त्याचा रिझल्ट आला.
काय काय मग थांबलं तुमच्या त्याच्यापासून?
माझा ठणूक थांबला, मुंग्या थांबल्या, पास सूज गेली माझ्या पायावरची, गुडघे दुखायचे बंद झाले.
ओके, म्हणजे तुम्हाला तीन दिवसामध्ये हे आपल्या रियांश अमृत ज्यूसनं तुम्हाला एवढा भारी रिझल्ट दिला.
हो.
तर मग हा जर तुम्हाला रिझल्ट आला तर हा तुम्ही बाकीच्या पण बायांना येऊ शकतो का?
हो, येईल ना मग.
ओके, मग तुम्हाला नेमकी कसं येऊ शकतो? मग तुम्ही दोन मिनिटं जरा सांगा.